तर नमस्कार मित्रांनो, आता बघा रात्रीचे वाजले असतील अकरा आणि आमच्यातली लाईट बघा आता आली, कारण लोड शेडिंग असल्यामुळे आमच्यातली लाईट हे सध्या रात्रीचा हप्ता चालू आहे. आणि लाईट बघा अकरा वाजता आली आणि आपण लाईट आल्याबरोबर आपल्या दोडक्याला मायक्रो न्यूटनचा डोस आपण ड्रीपद्वारे देणार आहोत मित्रांनो. आणि इथं प्रोसेस चालू केलेली आहे. मी पंपाला नळी डायरेक्ट ड्रीपला जोडली पंपाची आणि इथं बघू शकता याच्यात हे मायक्रो न्यूटनचं आपण पाणी तयार केलेलं आहे मित्रांनो. चिलेटेड मायक्रो न्यूट्रंट आहेत. आणि चला आपण हे पंपात टाकूया. कशा प्रकारे आपण ड्रीपचं सिस्टीम चालू केलेलं आहे बघा मित्रांनो. ही इथं आपला पंप आहे आणि या पंपामध्ये आपण इथं औषध टाकलेलं आहे मित्रांनो. थांबा, चाळणी लावू द्या, चाळणीला टाकतो. इथं आपण असं औषधानं पंप भरतो. या पंपाचं डायरेक्ट कनेक्शन इथून फिल्टरच्या अलीकडे बसवलेलं आहे मित्रांनो. इथून पास होऊन हे पूर्ण आपला जेवढा प्लॉट आहे त्या प्लॉटला एकदम व्यवस्थितरित्या आपला न्यूट्रिशनचा डोस पूर्ण कंप्लीट होत आहे मित्रांनो. इथं आपण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी इथं सोडत आहे. तर अशा प्रकारे आपण रात्रीला इथं डोस देत आहोत मित्रांनो न्यूट्रिशनचा आपल्या दोडक्याला. तशी आता पुढच्या हप्त्यात दिवसाची पण लाईट येते, पण आपण दोन तीन दिवस वाट पाहू शकत नाही. जे काम ज्या वेळेला करायचं त्याच वेळेला आपण काम करतो मित्रांनो, जास्त वाट नाही बघत. आणि दोन तीन दिवसाखाली येतं बघा मी झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसचा पण एक न्यूट्रिशनचा डोस पूर्ण केलेला आहे मित्रांनो. याच्यासोबत दुसरे काही पाच मायक्रोन्यूट्रन पण आहे त्याच्यात, जसं की याच्यात कॅल्शियम आहे मित्रांनो, बोरॉन आहे, मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, कॉपर आहे, झिंक आहे, आयरन आहे, बरेच काही आहेत मित्रांनो त्यासोबत. आणि त्याच्यानंतर बी आपण एक व्यतिरिक्त हे मायक्रोन्यूट्रनचा डोस इथं आज पण आपण देत आहोत मित्रांनो, ज्या मायक्रोन्यूट्रनमध्ये झिंक, फेरस आणि डबल कॉपर आलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकता इथे मी सिक्वल सेमी टू वनिता ॲग्रोचं मायक्रोन्यूट्रन इथं सोडलेलं आहे आपल्या दोडक्याला. एकदम चांगलं आहे ना आपले दोडके. आता मित्रांनो बऱ्यापैकी सेटिंग एकदम ओकेमध्ये झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे आपल्या दोडक्याची सेटिंग झाली आणि दोडक्याची साईज कुठपर्यंत आलेली आहे मित्रांनो. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.